नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. जय भवानीगड मित्र मंडळ तर्फे नवरात्र महोत्सव निमित्त यात्रा व भव्य कुस्ती दंगलचं आयोजन करण्यात आलेले आहे. मित्रांनो, दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस वार गुरुवारच्या दिवशी भव्य कुस्ती मैदानाला सकाळी दहा वाजता सुरुवात होणार. तर सर्व कुस्ती प्रेमी वस्ताद आणि पैलवान शौकीन आणि भाविकांनी याचा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती करण्यात येत आहे. मित्रांनो, ठिकाण जय भवानीगड बल्हाणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. निमंत्रक जय भवानीगड मित्र मंडळ व ग्रामस्थ बल्हाणे. अध्यक्ष श्री संजय उत्तमराव दाभाडे. तर मित्रांनो, एकापेक्षा एक कडक आणि तुफानी कुस्ती आपल्याला जय भवानीगड कुस्ती दंगलमध्ये बल्लारीमध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर सर्व भाविकांनी आणि कुस्ती प्रेमींनी याचा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती करण्यात येत आहे मित्रांनो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.